आमच्या कार्तिकीचा छान असा मेकअप चालू आहे. एक व्हिडिओ शूट करायचा आहे, त्यासाठी कार्तिकीला मस्त आवरून छान मेकअप चालू आहे कार्तिकीचा.
उभा राहा, उभा राहा.
कार्तिकीची आई मेकअप आर्टिस्ट बनलेली आहे कार्तिकीची. अरे कानाला धक्का लागला तिच्या.
अरे इथे शिवम लाल कलरची,
साडी मस्त मस्त तुझी, गुलाबी कलर आहे ना,
पिंक कलर.
पिंक
पिंक कलर नाही, पिंक कलर.
बांगड्या मस्तपैकी, साडीचा कलर पण छान आहे.
अरे पिंक कलर कलर
बरं बरं, किती छान दिसती तू.
मला
कानातले हार मस्त आणि बिंदी पण आहे छान. चंद्रकोर, चंद्रकोर टिकली लावली कार्तिकीनी.
हे बघ
दाखव तुझी चंद्र चंद्रकोर टिकली दाखव. हा अरे वा, किती सुंदर आहे ग.
आणखी
अरे वा, अंगठी पण दाखव, तुझी अंगठी दाखव. वाव किती छान. हाव कानातले, हाव इकडल्या कानातले, वाव मस्त पैकी ग.
झाली.
हा साज पण किती भारी आहे.
आता त्याला कमी
हा बघा आता मित्रांनो, कार्तिक एकदम मस्त आवडतीये,
तुम्ही सोबतचा
छान दिसती ग.
पिंक कलरची शिवम.
नाही पप्पा.
पप्पा तुम्ही यावं इकडं.
काय करू,
तिच्या तिला इथं लावायचं. ते तू पांगललं ना आता, उघडू नको, तुला कळत नाही का ग? शिव नको ना,
मम्मी पूत, मम्मी पूत,
नको थांब.
ताबे दे मला, ताबे दे.
कशाला? थांब,
उघडू का?
नको
जाऊ दे बाई, काय करू? पप्पा पहिले बसा तुम्ही जमत मम्मी काय बसा
शिव, नको.
मी फोटो काढतोय तुझा व्हिडिओ.
तिथे बोलतो का आलं मग
तिथून बसून नाही येणार ना तू, आता लांबूनच बसून येतो.
बसा. आलो को ऐ आलो कोणे
<laughs> हलू नको रे, समजत नाही का तुला? दीदी म्हणते असं.
तुम्ही को बोलले बोलू को कोण वाजत आहे? हा पप्पा कोण वाजत आहे?
ओ बेटा शिवम दादा,
दादा
काय
तुला बोलतो काले आपण काय बोलतो काय नाही.
<laughs> नको दादा.
तुमच्या मला तुमच्या मला तुमच्या तुम्हाला तुम्हाला करा, तुम्हाला करा.
नको शिव.
आता पापा कोणी बाबा करताय?
दादा.
तुम्हाला किती सांगू? आ आपण काय बोलतो काय नाही. आ आणि मग तुला तुला काय माहिती येतं का तुला? पप्पा तू बाबा तो
तू गप ना ग. आ आ आ कर. आ आ आ नीट आ कर ना ते.
आय त्याच्या बसा उघडू का? हा ना बाई, काय करत तुम्ही?
मेकअप चालू आहे कार्तिकी तुझा बेटा. असं काय करतो? थांब ना दोन मिनिट. इकडे बघ कार्तिकी, इकडे बघ ना.
हं?
छान रेडी झाली तू. उभी राहा ना दीदी.
नको
उभी राहती का?
नको
हा, चल.
नको नको ना.
हा बघ.
नाही मम्मा,
मस्त.
काही टोचलं का मला सांगा.
नाही ना,
बस का? अजून घालू का वर?
नाही
खाली अशी नीट करू दे मला, थांब.
मम्मा, नाही येणार, नाही का? आती काय ना ना
कडक.
काजळ बघ ना शिव.
इकडे बघ आता.
गाजर नाही ते नसते काय ते नसते का?
इकडे बघ ना दीदा, इकडे बघ ना.
ते नसते ते गाजर.
दीदी, इकडे बघ ना. राहा उभी आता.
शिव, काजळ काजळ घालायचं आहे.
इकडे सतरंजीवर उभी राहा. वाव, मस्त पैकी. इकडे उभी राह, राह उभी अशी.
मित्रांनो, मी डेरी झाली.
<laughs> रेडी झाली का तू?
हे काय शिव ते ना काजळ आहे ना तुला.
अरे वा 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 वा,
काजळ
कार्तिकी is ready.
काजळ घालतो.
अरे वा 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 वा, डान्सिंग गर्ल. थांब थांब ना. कार्तिकी मस्त रेडी झालेली आहे.
हा,
हे ड्रेस
छान रेडी झालेली कार्तिकी.
कर. हात असे कमून झाले.
दीदी, स्माईल. कार्तिकीचा मेकअप आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
एक करा करा करा.
Thank you.